नमस्कार मित्रांनो, कसा हो, बरा हो का? तर अजून एका नवीन व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अजून एक गावाकडचा नजारा बघणार आहोत. नजारा नाही, आपलं कामच चालू आहे, परंतु कसं आहे, आपण नजाराच म्हणणार, कारण की गावात गावातल्या माणसांना हे काम वाटतं आणि शहरातल्या माणसांना नजारा. कसं एकदम बरोबर आहे का नाही कमेंटद्वारे सांगा. नजारा म्हणजे कसा, आज आपली सकाळ सकाळी ड्युटी लागली आहे दारं धरायला, कांद्याची दारं चालू आहे ती. म्हणलं स्प्रिंकलरनं पाणी देऊन काय वागना कांद्याचं, मग म्हणलं चला पाणी खालनंच द्यावं. काय म्हणताय, तुमच्यातलं कोण शेतकरी असेल तर कमेंटद्वारे सांगा, खालनं पाणी द्यावं का कसं पाटानं. तुम्हाला पाणी द्यायला लागलेलं दाखवतो. इकडं असं पाणी द्यायला चालू आहे. आता इथलं पलीकडचा झाला वापा भिजून, अलीकडच्या ह्याच्यावर आलंय. आमच्या इकडं असं म्हणजे खालनं पाणी द्यायला चालू आहे. सकाळी सकाळी लाईट आलती, परंतु म्हणलं थोडं भिजवायचं आहे, थोडं भिजवायचं आहे, कशाला लवकर उठायचं आहे. नाहीतर पहाटे पाचला लाईट येते, पाच वाजल्यापासून दारं चालू असतात. आता बघा आमचे चुलत्याचे इकडं पलीकडे साईडला चालू आहे, तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती. ते पहाटे पाच वाजल्यापासून दारं धरतात. त्यांनी काय मका मका केली आहे, त्यामुळे आहे ना त्यांना सकाळी म्हणजे जास्त आहे भरणं त्यांचं, त्यामुळे त्यांना पहाटे पाच वाजल्यापासून दारं धरावं लागतात. आपला कसं आहे नजारा, हे आपलं शेत आहे बरं का. हे त्या दिवशी तुम्हाला दाखवलेलं स्प्रिंकलर चालू आहेत, हे स्प्रिंकलर होते चालू ते, परत स्प्रिंकलरवर समजा भिजना ना, मग म्हणलं मग म्हणलं डायरेक्ट खालनं पाटानंच पाणी द्यावं. काय म्हणणं हो तुमचं, जरा कमेंटमध्ये सांगत जावा, आम्हाला पण कळतंय की कसं आहे काय आहे, आम्हाला त्याच्यात बदल करता येते. तुम्हाला अजून एकदा दाखवतो पूर्ण व्ह्यू, बघून घ्या. तर मित्रांनो हा नजारा कसा वाटला आणि तुम्हाला अजून कुठला नजारा बघायचा आहे किंवा तुम्हाला अजून कुठलं लोकेशन बघायचं आहे तर कमेंटमध्ये सांगत जावा, मी तिथं दाखवण्याचा प्रयत्न करेन. जर अजून कुठलं बघायचं असेल तर कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि लाईक पण करत चला. तर भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.